देवांच्या चरणी प्रणाम असो.
आशीर्वाद आहे. पेंद्या, सुदामा गोकुळच्या गवळणी थाटमाट करून मोठ्या जोमाने मथुरेच्या बाजारात जात आहेत. त्यांचा रस्ता प्रतिबंध करून त्यांच्याकडून योग्य ते आशीर्वाद घेण्याची कामगिरी मी तुमच्या सोपत आहे.
ठीक आहे देवा, तुम्ही दिलेली कामगिरी मी योग्यरित्या निश्चित पार पाडतो.
ठीक आहे, येतोच मी.
ठीक आहे देवा. 16 सहस्त्र 308 गोपिकांचा मेळा थाटमाट करून मथुरेच्या बाजारी चाललाय. त्यांचा रस्ता प्रतिबंध करण्याची कामगिरी देवाने माझ्यावरती सोपवले. माझा एक बांबू किती जणींना म्हणून थांबू? माझ्या एकट्याने काय जमायचं नाही. कोण ना कोणतरी जोडीला पाहिजे हो. कोण ना कोणतरी जोडीला पाहिजे. तो संचित मोडक होता, पण नको, तो सगळ्या गवळी नुसता बांबूतच टाकेल, काय फायदा नाही त्याचा. दुसरा कोण? मांग्याला पण होता, पण नुसता रायडर बा, गवळी पण सगळ्या बा. नको. माझ्या जोडीचा वाकड्याने पेंदे आहे. त्याला हाक मारून बघतो. अरे वाकडे, ए वाकडे, अरे पेंदे.
अले ताय, अले ताय, उद्या ताय.
आहेस तरी कुठं?
अरे गाई सोडलाय.
अरे अरे, लवकर ये लवकर.
आलो आलो. गाई सोडल्या रानाला, सीधा मावरच्या रवनाला. गाई सोडल्या रानाला, सीधा मावरच्या रवनाला. हाक मारी तो बोबड्याला नि बोबड्या हा गेला धावला. हाक मारी तो बोबड्याला नि बोबड्या हा गेला धावला.
हाक मारी तो बोबड्याला नि बोबड्या हा गेला धावला. हाक मारी तो बोबड्याला नि बोबड्या हा गेला धावला.
गाई सोडल्या.